नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सावली बेघर निवारा केंद्रात सतीश भाऊ नारळवाले यांनी आपला वाढदिवस साजरा करत इथल्या बेघर बांधवांना जेवू घातलंय. सामाजिक बांधिलकी म्हणून बेघर बांधवांसमवेत वाढदिवस साजरा करण्यात आलाय. सतीश भाऊ नारळवाले यांचा सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटल चौकात नारळ पाण्याचा व्यवसाय आहे. या व्यवसायाच्या माध्यमातूनही सतीश भाऊ नारळवाले रुग्णांची सेवा करत असतात. यावेळी त्यांच्या मित्रमंडळींसह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
केंद्रामध्ये सतीभाऊ नारळवाले हे प्रसिद्ध नारळवाले ते आपल्या पंचक्रोशी सांगली पंचक्रोशी आहे. सांगली सिव्हिलमध्ये लोकांना त्यांनी गरजू लोकांना नारळ हे मोफत न देता, तसेच या लोकांसाठी यांची सामाजिक कार्य बघू यांनी आपल्या सावली बेघर निवारा केंद्रामध्ये तेथील चालणाऱ्या लाभार्थ्यांना गोड जेवण दिले व इथं येऊन त्यांनी वाढदिवस आपला साजरा केला. बरोबर वाढदिवसाचं कारण ठरलेलं आहे, पण वाढदिवस कसा साजरा करावा हे सतीश भाऊ यांच्याकडे शिकणं फार गरजेचं आहे. सतीश भाऊचे सामाजिक कार्य पाहता आम्हाला एवढा अभिमान वाटतो की छोटी व्यावसायिक असू पण तेवढे प्रसिद्ध आहे, पण ते सर्व समाजात समाज उपयोगी कार्यक्रम करत असतात. आणि आज आमच्या सावली निवारा केंद्रामध्ये ते लोकांच्या मुखात अन्न दिल्या, बरोबर या गरजू लोकांना त्यांनी जेवण दिल्याबद्दल त्याचे खरोखर आभार मानी व यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.